तर नमस्कार मित्रांनो, पाहू शकता आपण बेडवरची ही सोयाबीन आहे आपली, हिला खत टाकायसाठी आणलं आहे. तर पाहू शकता खत कोणतं कोणतं आहे. तर याच्यामध्ये DAP, phosphate आणि युरिया आहे. बघा, तुम्हाला याच्यामध्ये इथे दिसून जाईल DAP, phosphate आणि युरिया. खूप सारा पाऊसच पाऊस झालेला आहे आमच्या शेतामध्ये, पूर्ण पाणी साचलेले इथे पाहू शकता, पूर्ण पाणीच आहे. हे असं खत टाकणं चालू आहे. हे खत पूर्ण टाकून घे अलीकडे आपले पण. ही आपली बेडवरची सोयाबीन आहे, जी की आपण टोकन केलेली आहे, तिला आपण खत टाकत आहे.
तर पाहू शकता मित्रांनो, आपण इथे खाली बेडवर टोकन पद्धत तूर लावलेली आहे. त्या तुरीला सुद्धा आपण आतापर्यंत खत दिलेलं नव्हतं. आता मस्तपैकी पाऊस पडलेला आहे, तर तिला सुद्धा खत मिळून जातं. फॉस्फेट खत आणि त्याच्यासोबत युरिया आपण मिक्स खत आणलेलं आहे. खत खाली झूम करून पाहिल्यानंतर तुम्हाला दिसून जाईल कोणतं कोणतं खत आहे. तर ही साईडने आमची हळद आहे. हळदीला सुद्धा खत द्यायचं आहे, पण हळदीला मशीनने खत द्यायचं आहे. लवकरच तुम्हाला हळदीला खत देताना कोणती मशीन आहे त्या मशीनसोबत व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर भेटून जाईल पाहायला. तर भेटू आपण लवकरच उद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये हळदीला खत देताना. तोपर्यंत धन्यवाद.